चला तर आज आपण भारताचा ताज हिमालयाबद्दल बोलूयात मित्रांनो हिमालयाचा जन्म आजपासून मिलियन वर्षापूर्वी इंडियन आणि युरेशियन प्लेटच्या जोरदार धडकेमुळे झाला होता त्यामुळे याला यंगेस्ट फोल्ड माउंटेन देखील बोलले जाते हिमालयाची हाईट आज देखील पाच मिलीमीटर mm पर गियरने वाढत आहे पाकिस्तान भारत नेपाळ भूटान आणि तिबेटच्या चोवीस हजार वर्ग किलोमीटर मध्ये पसरलेला हिमालय हा तीन पार्ट मध्ये विभागित आहे ज्याच्यामध्ये एक हजार मीटरच्या ऍव्हरेज हाईट बरोबर सर्वात लहान माउंटेन रेंज आहे शिवालिक याच्या नॉर्थला ला चार हजार मीटरच्या ऍव्हरेज हाईट बरोबर लेझर हिमालया आणि याच्या नॉर्थ मध्ये सहा हजार मीटरच्या एव्हरेज हाईट बरोबर आहे ग्रेटर हिमालया ग्रेटर हिमालयामध्ये जगातील सर्वात उंच पर्वत माउंट एव्हरेस्ट आणि त्याचबरोबर भारतातील सेकंड हायेस्ट पीक कंचन जंगा देखील सामील आहे त्याचबरोबर गंगा यमुना सतलस इंडस यासारख्या शंभरहून अधिक नद्यांचा उगम हिमालयातच तस होतो तसेच युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क व्हॅली ऑफ फ्लॉवर्स नॅशनल पार्क आणि कंचनजंगा नॅशनल पार्क देखील या ठिकाणीच आहेत तर मित्रांनो तुम्ही कधी हिमालयामध्ये फिरायला गेलेत का तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला फॉलो करायला विसरू नका